आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे नेते Nitin Nandgaonkar आहेत. नितीनजी, आज खरं तर मुंबईकरांना, महाराष्ट्रातल्या प्रत्येक तमाम मराठी माणसांना एक अपेक्षित असा एक क्षण घडला, तो म्हणजेच दोन्ही ठाकरे भाऊ या बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं एकत्र बघायला मिळाले. तुमच्या काय भावना आहेत शिवसैनिक म्हणून?
मी ह्या आधी सांगितलं होतं की ठाकरे बंधू ज्यावेळी ज्या ज्यावेळी एकत्र येतात, Marathi Asmita आणि महाराष्ट्रामध्ये जर एकंदरीत आता तुम्ही वातावरण बघितलं तर दोन ठाकरे बंधू ज्यावेळी एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण सोडून द्या, पण आम्हा सर्वांना अतिशय आनंद आहे आणि यानंतर महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक सगळ्या गोष्टी घडतील आणि याचीही नांदी आहे असं मला वाटतं.
दुसरीकडे जर आपण विचार केला तर तुम्ही मनसेमध्ये पण होतात, आता शिवसेनेमध्ये ठाकरे गटामध्ये आहेत, दोन्ही भावांना अगदी जवळून तुम्ही ओळखता. काय सध्याची परिस्थिती वाटते, हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर मुंबई महानगरपालिका आणि तमाम महानगरपालिकांमध्ये काय परिस्थिती असेल?
हे आपल्या सर्व मराठी माणसं ठरवलेलं आहे, ऑलरेडी सगळ्यांनी ठरवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जर मुंबई महानगरपालिका जर जिंकायची असेल तर मराठी माणसांची एकजूट ही अशीच कायम राहिली पाहिजे आणि त्यासाठी दोन्ही बंधू संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला माझ्या मते हे एक तुम्ही ज्या पद्धतीने दोन्ही भाऊ एकत्रित आलेले हे बघताय तुम्ही, तर हे मराठी माणसांनी हे ठरवलं पाहिजे. ही वज्रमूठ जी आहे ती अशीच मतपेटीमध्ये त्याचं परिवर्तन झालं पाहिजे आणि नाहीतर मग आता जे काय राजकारण सुरू आहे त्याला जर संपवायचं असेल तर फक्त ठाकरे बंधू हेच त्याचं उत्तर आहे.
दुसरा एक असा प्रश्न आहे की Amit Thackeray यांच्यावर काल गुन्हा दाखल झालेला आहे. Navi Mumbai येथे ते गेले होते, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा धूळखात पडला होता, बांधून ठेवण्यात आला होता आणि ते बघवलं नाही म्हणून त्यांनी तो पुतळा तिथून सोडवला, त्याची पूजा केली, आरती केली. त्या सगळ्या प्रकरणामध्ये Amit Thackeray यांच्यावर गुन्हा दाखल केलाय.
अत्यंत चुकीची गोष्ट आहे, आम्ही याचा जाहीर निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जर तुम्ही अशा पद्धतीने झाकून ठेवणार, फक्त तुम्हाला त्या लाल फितेमध्ये जर झाकून ठेवायचं असेल, मी याच्या आधी तुम्ही बघितलं असेल की देवाभाऊंनी त्यांचे जे स्वतःची जी एक नावाला त्यांना महत्व देण्यासाठी महाराजांचे बॅनर आणि महाराजांचे फोटो अशा चुकीच्या ठिकाणी लावले होते. मला असं वाटतं की महाराजांच्या बद्दल त्यांना ना आदर आहे, त्याच्यामुळे महाराजांना ज्या पद्धतीने त्यांनी तिथे त्या प्लास्टिकमध्ये गुंडाळून ठेवलं होतं त्याचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि अमित साहेबांवर जो गुन्हा दाखल केला आहे ते त्यांच्यावरनं त्यांचं स्पष्ट होतं की कस कसा पद्धतीने त्यांचा द्वेष आहे आणि आम्हा सगळ्यांना अभिमान आहे की महाराजांसाठी अमित साहेबांनी ज्यावेळी एखादा गुन्हा ज्यावेळी ते स्वतःच्या अंगावर घेत आहेत तर आम्हा सगळ्यांना त्याचा गर्व आहे.
पण आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. पण महाराजांसाठी ज्यावेळी गुन्हा दाखल होतो, आमच्या अंगावर शहारे उठतात की हे सगळं जे चुकीचं चाललेलं आहे त्याचा हा पायंडा उखडून काढण्यासाठी म्हणून तिथे अमित साहेब गेले होते आणि आम्ही त्यांच्या सोबत आहोत त्या सगळ्या गोष्टींसाठी.
एक शेवटचा प्रश्न विचारते. मनसेच्या कार्यकर्त्यांनी असा निषेध व्यक्त केलेला आहे, जर न्यायालयाचं खरे आदेश असताना पण Kabutarkhana प्लास्टिक जे आहे ते काढू शकतो एक एक विशिष्ट समाज आणि तरी त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही, तर मग Amit Thackeray यांनी जो पुतळा मुक्त केलेला आहे त्या प्रकरणात कसा काय गुन्हा होऊ शकतो?
अजून या हे जे सरकार आहे हे अजून गुजरात्यांचे किती भांडी धुणी धुणार आहेत मला माहीत नाही, पण ज्या पद्धतीने मराठीचा द्वेष आणि त्या कबुतरांच्या बद्दल जर कोर्टाने आदेश दिले असतील आणि जर ते गुजराती त्याच्यावरती ते माझ्या मते ती ताडपत्री जी काढली त्यांच्या गुन्हे खरं तर दाखल व्हायला पाहिजे. पण गुजराती आणि मारवाडी समाजाला जवळ करून मराठी द्वेष्टे कशा पद्धतीने सरकारमध्ये बसलेले आहेत हे त्याचं एक जिवंत उदाहरण आहे आणि आम्ही त्याचा विरोध जेवढा जेवढा करता येईल तेवढा आम्ही करणार. जर कबुतरखाने जर सुरू झाले तर मात्र आम्हाला तिथे उतरावं लागेल आणि मग त्यांच्या घरात कबूतर सोडायची जर वेळ आली गुजरात्यांच्या घरात तर आम्ही तिथे कमी असणार नाही. आम्ही तिथे त्यांच्या घरात वेळ पडली तर त्या घरावर आम्ही त्यांच्या कबूतर सोडू हे मात्र नक्की सांगतो.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण बघतोय की Nitin Nandgaonkar जे Shiv Sena आणि मनसे या दोनही राजकीय पक्षांमध्ये होते, आधी मनसेमध्ये होते मग शिवसेनेत गेले आणि अर्थात ज्या पद्धतीचं Amit Thackeray यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे त्या संदर्भात अभिमान आहे, कारण तो छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासाठी केलेला आहे आणि निश्चितच जे गुन्हे दाखल करतायत त्यांचा आम्ही तीव्र विरोध करू, गरज पडल्यास रस्त्यावरही उतरू असा इशारा देखील त्यांनी या निमित्तानं दिलेला आहे. Camera person Ganesh Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.